नमस्कार मित्रांनो, छत्रपती शासन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज देशाचा अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. त्यावेळी त्यांनी भाजप सरकारने शेतकऱ्यांसाठी आणि जनतेसाठी केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला. पण याच दिवशी यंदाच्या हंगामातील कापसाच्या दराने निच्चांकी गाठली आहे. आज नेर परसोपंत बाजार समितीमध्ये केवळ 5000 रुपये प्रति क्विंटल सरासरी दर मिळाला आहे. महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समितीमधील बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. अमरावती बाजार समितीमध्ये 64 क्विंटल आवक झाली असून याला सरासरी दर हा 6550 इतका मिळाला आहे. तर भद्रावती येथे 509 क्विंटल आवक झाली असून याला दर हा 6450 इतका मिळाला आहे. अकोला येथे 111 क्विंटल आवक झाली असून याला दर हा 6950 इतका मिळाला आहे. तर अकोला येथे बोरगाव मंजू बाजार समितीमध्ये 163 आवक झाली असून याला दर हा 6976 इतका मिळाला आहे. देऊळगाव राजा येथे 5163 क्विंटल कापूस आवक झाला असून याला दर हा 6650 इतका मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, ही माहिती कृषी पणन मंडळाच्या वेबसाईटवरून घेतली आहे. आपण जर बघितलं तर कापसाचे भाव जास्त वाढण्याचे काही चिन्ह दिसत नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापूस विकल्यास बरा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.